आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
दैनिक जनप्रवासमध्ये दिनांक पंधरा मे रोजी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडिया प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांनी दैनिक जनप्रवासमधून असे म्हटले होते की, पाकिस्तानमधील क्रिकेट खेळाडू जसे पाकिस्तान प्रेम दाखवतात तसे प्रेम बॉलिवूडमधील खान बंधू अभिनेते आपल्या देशाबद्दल उघडपणे भारतप्रेम का दाखवत नाहीत? आपण देखील भारताच्या बाजूने खंबीरपणे उभे आहोत असे खान बंधूंनी देखील देशप्रेम दाखवायला हवं होतं. असे वृत्त प्रसिद्ध होताच काही अज्ञात इस्मानी निनावी पत्राद्वारे तू आठ दिवसात माफी माग, अन्यथा तुला गोळीबार करून उडवून देऊ अशी धमकी दिली आहे. या धमकीचा सांगलीतील सर्व पत्रकारांनी जाहीर निषेध व्यक्त केला आहे आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया प्रदेश अध्यक्ष माननीय सिद्धार्थ भाऊ भोकरे यांच्या जीवितास धोका असल्याने सिद्धार्थ भाऊ भोकरे यांना तात्काळ पोलीस संरक्षण देण्यात यावे आणि सिद्धार्थजी भोकरे यांना निनावी पत्राद्वारे जीवे मारण्याची धमकी देणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना डिजिटल मीडिया सांगली जिल्ह्याच्या वतीने सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना दिला आहे. धमकी देणाऱ्यावर त्वरित कारवाई न झाल्यास राज्यातील सर्व पत्रकार तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल प्रिंट मीडिया जिल्हा सांगली यांच्या वतीने सांगली जिल्ह्यात तीव्र आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी पत्रकार यांनी दिला आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हाध्यक्ष राहुल मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र कांबळे, मुंबई वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी पत्रकार संघटना सांगली जिल्हा अध्यक्ष रवींद्र कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष विक्रांत लोंढे, मिरज तालुका अध्यक्ष मल्हारी ओमासे, विजय धुमाळ, अमन पटेल, शाहीन शेख, पूर्वा गरग, कवठेमंकाळ तालुका अध्यक्ष कुणाल कोटावळे, प्रज्ञा मेत्रे, मयुरी देशपांडे, अबिद शेख, मनोज कांबळे, प्रमोद माळी, निरंजन कुलकर्णी, किरण काटे, सलीम अत्तार उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडिया याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सिद्धार्थ संजय भोकरे यांना काही असंतुष्ट लोकांच्याकडून जीवे मारण्याच्या धमक्या आलेल्या आहेत. त्यांनी त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करून त्यांनी लोकशाहीमध्ये प्रतिक्रिया दिल्या असताना त्याला एक वेगळ्या स्वरूपा स्वरूपाचं रंग देऊन तुम्ही यांच्यावर टीका का केली, त्यांच्यावर टीका का केली, तुम्हाला आम्ही ठेवणार नाही वगैरे अशा प्रकारच्या धमक्या, ते सुद्धा लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या प्रसारमाध्यमातील एक जबाबदार व्यक्तीला धमक्या देणं हे अतिशय अशोभनीय आहे. या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख सन्माननीय संदीप घुगे साहेब यांना आज सर्व डिजिटल मीडियाचे प्रतिनिधींच्या मार्फत निवेदन देण्यात आले. त्या निवेदनाचा त्यांनी सहानुभूतीपूर्वक विचार करून नक्कीच कारवाई करू असे आश्वासन दिलेले आहे. धन्यवाद.
पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थजी भोकरे यांना जी धमकीचे पत्र आलेले आहेत, ते काही समाजकंटकांनी त्यांना धमकी दिलेली आहे. पत्रकार याचा अ, यो- चौथा स्तंभ मानला जातो, तसाच त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचं, त्यावर त्यांनी समाजकंटकांनी जी धमकी दिलेली आहे त्याच्याच बद्दल आम्ही पोलीस अधीक्षक सांगलीचे संदीपजी घुगे यांना एक निवेदन द्यायला आलो की त्यांना ते संरक्षण मिळावं आणि जे जे धमकी दिलेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी. हे आज सर्व डिजिटल मीडियाच्या सांगली जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आज इथं हजर राहून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.